नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Ganesh Tayde Sahyadri agro services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण हे जे आहे की आल्याचे जे सध्याच्या कंडिशनचे जे बाजार आहे तर त्याविषयी आपल्याला चर्चा करायची आहे. बरेचसे शेतकऱ्यांचे मला कॉल आणि मेसेज आले होते की दादा तुमचे आता बरेच दिवसापासून व्हिडिओ बनले नाही आहे. शेतकरी मित्रांनो, माफी असावी, तब्येत ठीक नसल्यामुळे जे आहे एक साधारणपणे एक महिन्यापासून व्हिडिओ काही बनवलेले नव्हते, पण आज जरा बरं वाटल्यामुळे आणि अद्रकीचे जे रेट आहे, आल्याचे जे रेट आहे त्यामध्ये पण बदल झालेला आहे, त्यामुळे तातडीचा मेसेज देणं गरजेचं होतं. त्याविषयी आज आपण चर्चा करणार आहे. शेतकरी मित्रांनो, सध्याची कंडिशनला जर विचार केला एक चार पाच दिवसापूर्वी आल्याचे जे बाजार होते एक साधारणपणे ब्याऐंशी रुपयापासून तर एक साधारणपणे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद रुपयापर्यंत आल्याचे जे रेट होते तर ते चालू होते. पण एक साधारणपणे जर बघितलं काल आणि आजच्या मार्केटच्या दरांमध्ये बराचसा डिफरन्स झालेला आहे. सध्याच्या कंडिशनला आज मी कॉल करून बरेचसे व्यापाऱ्यांना विचारलं की रेट काय चालू आहे बा, तर काही व्यापाऱ्यांचं सांगणं झालं की एक साधारणपणे पंच्याऐंशी रुपयापासून तर एक नव्वद रुपयापर्यंत रेट चालू आहे. जसं आपला माल असेल तर तसे रेट चालू आहे आणि काही भागांमध्ये सौदे झालेले आहे. एक साधारणपणे एक ब्याण्णव ते त्र्याण्णव रुपयापर्यंत आजचे तारखेचे आपले सौदे झालेले आहे. त्यामध्ये जर विचार केला तर आपल्या मालाची जी क्वालिटी आहे त्यानुसार ते रेट ठरले आहे. एक साधारणपणे काही व्यापाऱ्यांना कॉल केला त्यांनी आजचे रेट दिले नऊ हजार ते नऊ हजार शंभर असे रेट दिले आणि काही जे व्यापारी आहे तर त्यांनी रेट दिले एक साधारणपणे नऊ हजार तीनशे रुपयापासून तर एक नऊ हजार रुपये पाचशे रुपयापर्यंत रेट दिले. नऊ हजार पाचशेचे तर काही सौदे झालेले नाही आहे कुठे, पण एक साधारणपणे नऊ हजार दोनशे नऊ हजार तीनशे रुपयापर्यंत एक कन्नड तालुका संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आजचे काही ठराविक ठिकाणी सौदे झालेले आहे. अजूनही बरेचसे शेतकऱ्यांना रेट न नाही माहीत असल्यामुळे एक साधारणपणे नऊ हजार रुपयापर्यंत जे आहे का त्यांचे सौदे झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, सांगणं हेच आहे की सध्याच्या कंडिशनला आपले जे आले आहे त्याची जी मार्केटमध्ये जी आवक आहे तर ती आवक जी आहे ती आता कमी झालेली आहे. मार्केटमध्ये जो माल पाहिजे आपल्याला तर तो कमी झाल्यामुळे आता इथून पुढे आल्याच्या ज्या दरामध्ये आहे तर ते रेटमध्ये सुधारणा होण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहे. कारण की काय झालं होतं, बरेचशा शेतकऱ्यांकडे पाण्याचा तुटवडा होता, तर टप्प्याटप्प्याने प्लॉट काढ काढणं चालू असल्यामुळे रेटमध्ये पाहिजे असं काही बदल झाला नव्हता आणि मार्केटमध्ये बराचसा माल येत असल्यामुळे तर रेट जे आहे ते स्थिर झाले होते. एक साधारणपणे पंच्याऐंशी पासून तर एक एकोणनव्वद नव्वद पर्यंत एक साधारणपणे एक महिन्यापासून रेट स्थिर होते. पण एक कालच्या आणि आजच्या रेटमध्ये जे आहे एक साधारणपणे नऊ हजार क्रॉस केलेला आहे, नऊ हजार दोनशे तीनशे रुपयापर्यंत आजचे रेट गेलेले आहे. आणि असं वाटत आहे की एक साधारणपणे एक येणाऱ्या एक आठ ते दहा दिवसामध्ये आणखीन रेटमध्ये सुधारणा होण्याची चान्सेस आहे. त्याचा एक प्रामुख्याने विचार केला तर एक कारण आहे कारण म्हणजे हेच आहे की मार्केटमध्ये जे आहे ती आवक कमी झालेली आहे आणि माल जो आहे तो कमी होत असल्यामुळे रेटमध्ये आता इथून पुढे सुधारणा होण्याची चान्सेस वाटत आहे. शेतकरी मित्रांनो, या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली आजच्या कंडिशनची, काय रेट आहे त्याविषयी आपण चर्चा केली. एक साधारणपणे दोन ते तीन दिवसांनी जर बाजारमध्ये जर काही आणखी चेंजेस झाला, कमी झाले किंवा जास्त झाला तर डिफरंट पडला जास्त, तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओमध्ये व्हिडिओ बनवून तुम्हाला नक्कीच कळवण्याचा प्रयत्न करेन. आणि एक महत्त्वाचा मेसेज द्यायचा आहे, जर तुम्ही आल्याची लागवड करणार असाल, हळदीची लागवड करणार असाल तर निश्चितच कमेंट बॉक्समध्ये आम तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर द्या किंवा मग आमचा मोबाईल नंबर दिलेला आहे त्यावरती मेसेज करून तुम्ही आमच्या ग्रुपशी कनेक्ट होऊ शकता, आमच्याशी कनेक्ट होऊ शकता, जेणेकरून जे येणाऱ्या वर्षामध्ये आपण आल्याची जी लागवड करत आहोत तर चांगल्या ते चांगल्या प्रकारे आपण मॅनेजमेंट करून शेड्यूल वगैरे आपण देऊ शकतो शेतकऱ्यांना. शेड्यूल आपण तिचे कुठल्याही प्रकारचे आपण चार्ज घेत नसतो. शेतकऱ्यांसाठी आपण एकदम चांगल्या प्रकारे आपण या गोष्टी राबवणार आहोत. प्लॉट बघून, प्लॉटचे फोटो बघून ऑनलाईन आपण मार्गदर्शन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.